झालं या वयात सूर्य नमस्कार नाही जमे बे. झालं जवान दिसासाठी का का नाही करत? मुऱ्याच्या मुऱ्या खातो, गोल्याच्या गोल्या खातो, डाबर च्यवनप्राश खातो, पण काही फायदा नाही. माझी बायको कशा बरंच करून जाते. एवढाच नाही तर दोन चांगली एवढाले लिंबू भारून तिच्या बाजारे बांधलं तरी ते काशाकडे जाऊन पडते. हिचा काहीतरी केला पाहिजे. हिचा ना बांधूनच ठेवतो घरात एका दिवस. हवा हवाई कोटी चालली का धुंदाळ्यासारखी कोटी चालली?
कुठे चाललीस म्हणजे?
हा
चालली तुला सोडून.
मला सोडून माझी कोटी चालली?
त्या कोयत्या अण्णाने मला नोकरी दिली आहे आणि माझी चांगली राहण्याची सोय पण केली आहे. आता त्याच्याच घरी जाते, तिथंच राहते आणि हो, त्या काशीला पण नवरा करते.
बैता झालीस का? का झालीस बा तो?
का
तो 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 अना कोणता धड आहे? हा तो बदमाश अना. अरे तो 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 लोपऱ्या तो काशा त्याच्याबरोबर लग्न करतो म्हणतेस? हा हा हा
हो, म्हणजे तो लोपरे आहे, तो एक नंबरचा लोपरे आहे. आणि तू कोणता असा दुधानं धुतलायस का? कोणत्या दुधानं धुतलाय?
कोणते वाईट धंदे केले बाबा?
हो, म्हणून त्या दिवशी ते शाली पाणी भरत होता तर त्या शालीच्या मागे जाऊन गाणं कोणता म्हणत होतास तू?
हा
हो
चालू नाच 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 म्हणत होतो गाणं. का झाला?
हा, तिच्याच मागे जाऊन तुला तो गाणं आठवला ना.
तू माझ्या माग मागत राहतेस का?
मला तुझ्यासोबत राहून जिंदगानी करायची नाहीये म्हणजे नाहीये. चालले मी, सोड.
कोटी जाते?
अरे सोड, सोड, मला तुझ्यासोबत राहून जिंदगानी करायची नाहीये म्हणजे.
अरे सोड म्हणजे का? अरे तुझ्या बरं लग्न केलं तुला काय का घेऊन परत नाही आलं? कोटी जाते, कोटी जाते.
मला तुझ्यासोबत जिंदगानी करायची नाहीये म्हणजे नाही. चालले मी. सोड मला.
तू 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 जर घर सोडून गेलीस ना तर तुला तुझ्या मायची शपथ आहे.
सत्यानाश, सत्यानाश, तुझा सत्यानाश आणि माझ्या त्या वरती गेल्या मायचा सत्यानाश. बापरे, चांगली कॉलेजमध्ये जात होतो तेव्हा एक नंबर स्मार्ट पोरगा बघितला होता. तर ती माझी माय मला म्हणत कशी होती, बाई या पोराच्या नादाला लागू नको, याच्या घर जसू नको, तुला या पोरापेक्षा चांगले स्मार्ट स्मार्ट म्हणशील तेवढे 17 नवरे करून देईल.
का मग मी का अठरावा हो का? अठरावा
वेळेस पहिला झोप. वाटलं तर एका तरणाटा पोरगा पण माझं लग्न लावून देईल, पण नाही. हा हा बुडगा नवरा माझ्या गळ्याला बांधला आणि आपण गेली त्या इंद्रदेवाला नवरा करायला.
दिमाग खराब न करू माझ्या, सांगून ठेवता.
नाही तर
नाही तर म्हणजे
बाप्पा बाप्पा, तुझा धोतर कोठी गेला?
सोल्लो.
धोतरावर सोडलं?
धुवाले सोल्लो बता.
असा मग सांग ना का धोतर धुवाले सोडलं म्हणून धोतरावर सोडलं.
दुधाला मग तू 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 बायको तर तू नाही तर कोण धुईल?
कोण धुईल म्हणलास? हा, आणलाय माझं खेटर, मी धुते. बापरे बाप, नाही मस्त पॅन्ट न सफारी घालास ना. तुला काय वाटलं? नाही पॅन्ट आणि सफारी घालले नाही तू मस्त जवान दिसशील आणि मी तुझ्या प्रेम करायला लागेल. पण तू किती जीन्स आणि टी शर्ट घाललास ना तरी बुड्डीचा बाल तो बुड्डीचा बालच दिसणार.
बुडीचा बाल म्हणायचं नाही पाहिजे, पंग पंग.
बुड्डीच्या बालाला बुड्डीचा बाल नाही तर का जवान बाल म्हणायचं का? का जेल फर्स्ट माझी ना, जाऊ दे मला तुझ्या. अरे आणखी किती मागणी होणार आहेस माझी आता? सोड मला.
चिरमिंडा, इस्टा, मिस्टा, चिरमिरी घागरा.
वनराजा, वनराजा तुम्ही आलात?
हा. हो.
तुम्हाला सांगू वनराजा, तुम्ही ना रात्री माझ्या स्वप्नामध्ये आला होता.
हाय. स्वप्नंबा आलंबा.
हो, हुबेहूब असेच.
असंच बा.
आणि माझ्या स्वप्नामध्ये येऊन तुम्ही काय केलं माहिती आहे का?
काय केलं बा?
Naughty boy.
Naughty boy.
रात्री माझ्या स्वप्नामध्ये येऊन ना तुम्ही माझी अशी कच कचून पप्पी घेतली.
हा. पप्पी घेतलंबा.
हो, आणि मला ना इथून घेऊन गेलात.
घेऊन गेलंबा. आजी तू माझी चुरमुरी, मी तुझा चुरमुरंबा. तू माझी बायकोंबा, मी तुझा नवरंबा.
का म्हणला? का म्हणला? ते तुझी बायको बा न तू तिचा नवरा बा. तर साल्या मग मी का को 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 बा हो का बे?
ए, बाजूला सरकंबा.
वनराजा, हा भाला आहे ना, हा भाला या म्हाताऱ्याच्या पोटात खूप शंभर.
हा.
असं खूप बा आणि फॅन सारखं गोल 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 बा घुमून गा गोल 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 बाजूल सारखा बा. ए बायकोंबाला घेऊन जातो बा, बाजूल सारखा बा, काय टेन्शन घेऊ
बिन घुटीचा आंबा, हा? साल्या बिन घुटीचा आंबा माझ्या बायकोला घेऊन पडतंबा.
नाही नाही भाई, नाही बा,
साल्या असा कुचकुंबा का तिकडून कुचकुंबा, हा?
नाही बा, वाघाचं कातलंबा. ए आतमध्ये वाघ झोपलंबा.
त्याचा कुचकून मारतंबा.
नाही बा, नाही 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 नाही, अंदर काही नाही घातलंबा.
हा?
माई टाइम बा.
साल्या तू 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 केवढा ना हा तुझ्या खुट्या केवढा बे, हा? त्या पैसा कुचकुंबा बे कुचकुम, हा?
ए धार आहे बा, धार नाही बा, केले धार आहे बा.
धारंबा. इकडे यंबा तू, इकडे अंबा येतंबा कुचकुंबा यंबा.
नाही
त्या बाईच्या कोष्ट होत बे तू, हा? साल्या माझ्या बायको पटवासाठी कोणते कोणते सोंग घेऊन येते, कोणते कोणते सोंग घेऊन येते साले.
नाही बा, नाही बा, काही म्हणून
हा? यंबा तू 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 हो इथं हो यंबा.
वनराजा वनराजा मला घेऊन चाला ना. ओ वनराजा मला घेऊन चाला. वनराजा मला घेऊन चाला ना.
जाते ना त्याच्या मरता त्याच्या बरं जाऊन त्या बाईची घेऊन घेऊन जायला घेऊन जाते मारबत.
नाही जाऊ दिलंस ना तुम्हाला त्याच्यासोबत?
हा हा.
नाही जाऊ दिलंस ना? पण ज्या दिवशी तू घरी नाही राहशील ना त्या दिवशी मी नक्की पडून जाईल.
त्या दिवसाची काय वाट पाहते आता त्याला जा मरता त्याच्या बरं जाऊन.
खरंच जाऊ?
हो जा. तुला का मराठी नाही समजे? इंग्लिश मध्ये सांगू, इंग्लिश मध्ये गो कोरोना गो
सांग ना. कुणाचा ग माझा फुटीचा बाल.
बैकी पंप.
आता तूच तर जा म्हणालास तर मग जाऊ का नाही?
जसे जसे पिपुली लागली पराले. हा कोट जात आहे, कोट जात आहे. हा ये लंबा का लंबा बिन फुलाचा झोकंबा. हा तुझा काढू का कोकंबा. हा कोटी जातंबा. ए बोट कुचकोंबा कोटी जातंबा.
मी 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 नाही जात त्याच्यासोबत.
हा
खरंच नाही जात. आता तू तर निघून नाही गेला, आता मला भेटणार पण नाही.
नो नो
आता मला एक काम कर ना आता, मला पार्लर मध्ये जाऊ दे ना.
कोणतं
पार्लर.
तुझे किती पार्लेजीच्या पुढे लागते तर मला सांग ना, मी आणून देतो.
अरे देवा, पार्लर तिच्या पुढे नाही, ब्युटी पार्लर, जिथं सुंदर दिसण्यासाठी जातात ना तेव्हा.
हो का?
हा.
आता का ते मेकअपच्या लेपडा खाली पाडशील का? कमी लावली आहे का बदरी? हा? तू कोठी जाता? मला सांगते पार्लर मध्ये जातो बा, आणि त्या काशाबरोबर जाऊन आंबा चुरपू चुरपू खातो बा. त्या पैसा कुठं कुचको बा, तर इकडून टाकू बा, तर तिकडून काढू बा.
जाऊ दे ना.
हा?
तुझं धोतर धुतो ना, जाऊ दे ना.
नाही, मी सोडलो बा. हा, धर आता. बायको आहे हे. तो काशा दिसायला का पिसाच्या वरीच करते. चालेल, तुम्ही नखरे करता बघा बा. चालेल, दोघे जण या बे. नाही चालेल, तुमच्या शेकड्याले जुबून दालीवर जुवा, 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 जागोजागी टोचू, टोचू, चालेल, तुमच्या हाकलतो.
हा धोतर धुवा आधी आपला.
तुझा तर बिन निर्म्यानं धुतो बा, थांब बा.